भारत आणि दक्षिण आफ्रिकेत रांचीमध्ये खेळवल्या जात असलेल्या एक दिवसीय सामन्यात विराट कोहलीने शानदार शतक ठोकलेलं आहे. आपण पाहतोय आपल्या शतकी खेळीनं विराटने पाच षटकार आणि सहा चौकारांची बरसात केली आहे. एक दिवसीय क्रिकेट कारकिर्दीतलं त्याचं हे बावन्नावं शतक आहे. आपण पाहू शकतो Run Machine विराट याने शानदार शतक ठोकलेलं आहे. आपल्या शतकी खेळीने विराटने पाच षटकार आणि सहा चौकारांची बरसात केली आहे. एक दिवसीय क्रिकेट कारकिर्दीतलं त्याचं हे एकूण बावन्नावं शतक आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.